सध्या झी मराठी वाहिनीवर 11 ऑगस्टपासून दोन नवीन मालिका सुरू होणार आहेत. पहिली म्हणजेच वीण दोघांतली ही तुटेना आणि दुसरी मालिका म्हणजेच तारिणी. या दोन नवीन मालिका 11 ऑगस्टपासून झी मराठीवर प्रदर्शित होणार आहेत. मात्र कोणती मालिका बंद होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचत राहतील. चला तर मग जाणून घेऊया. झी मराठी वाहिनीवरील वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका 11 ऑगस्टपासून संध्याकाळी 7:30 वाजता लागणार आहे आणि तारिणी ही मालिका 9:30 वाजता लागणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांचा निरोप घेणारी मालिका म्हणजेच शिवा. शिवा ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तसेच झी मराठी वाहिनीच्या वेळेतही खूप बदल झालेला आहे. हा मोठा बदल म्हणजेच काय, तर चला जाणून घेऊया. हा बदल म्हणजेच संध्याकाळी 7:30 वाजता वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका लागणार आहे. मात्र त्या जागी पारू ही मालिका प्रदर्शित होते. त्यामुळे पारू या मालिकेची वेळ बदलून ती आता 7 वाजता लागणार आहे. तसेच सावळ्याची जणू सावली ही मालिका पूर्वी 7 वाजता लागत होती, मात्र 11 ऑगस्टपासून ही मालिका संध्याकाळी 6:30 वाजता लागणार आहे. आणि त्या जागी असलेली लाखात एक आमचा दादा ही मालिका 6:30 वाजता लागत होती, मात्र आता 11 ऑगस्टपासून लाखात एक आमचा दादा ही मालिका संध्याकाळी 6 वाजता लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला झी मराठीने केलेल्या मालिकेच्या वेळेतला बदल कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शिवा ही मालिका बंद होणार म्हणून तुम्ही खुश आहात की नाही हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच वीण दोघांतली ही तुटेना आणि तारिणी या मालिकांपैकी तुम्ही कोणत्या मालिकेसाठी जास्त उत्सुक आहात हे देखील कमेंटद्वारे आम्हाला कळवायला विसरू नका. अशाच मनोरंजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.